बीडचं राजकारण सध्या ढवळून निघालंय. बीडमधील राजकारण का ढवळून निघालंय पाहूयात.
बीडमध्ये राजकीय भूकंप. JAYDUTT क्षीरसागर यांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. क्षीरसागर बांधणार का शिवबंधन? बीडचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार JAYDUTT क्षीरसागर यांनी वज्रमूठ असलेल्या फोटोसोबत लढा अशा आशयाची पोस्ट नुकतीच केली. त्यामुळे ते कुणाविरुद्ध लढा उभारणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली होती. या पोस्ट नंतर अवघ्या 2च दिवसात जयदत्त क्षीरसागरांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे.
असं इन्कमिंग किती होईल हे आता कसं मी सांगू? आणि इन्कमिंगला मी हे कशाला टाकू, पायबंद कशाला टाकू?
नाही, BHAJAP.
प्रत्येक भेटीला वेडावाकडा अर्थ लावण्याची आवश्यकता नाही. आणि मला असं वाटतं ज्याला जो निर्णय घ्यायचा असेल तेव्हा तो निर्णय घ्यायला मोकळा असतो. त्याच्यामुळे जर का त्यांना उद्या काही निर्णय घ्यायचा असेल तर ते निर्णय स्वतःहून जाहीर करतील. पण पुन्हा समजा तुम्हाला न सांगता भेटले असते तर चोरून भेटले, त्याच्यापेक्षा उघड उघड भेटले.
JAYDUTT क्षीरसागर हे गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसवर नाराज आहेत. पुतणे संदीप क्षीरसागर यांना पक्षातीलच काही ज्येष्ठ मंडळींकडून रसद पुरवली जात असल्यानं क्षीरसागर नाराज आहेत.
5 तारखेला आमची काल बैठक झाली, हे खरं आहे, व्यापक बैठक झाली, सगळ्या कार्यकर्त्याची बैठक झाली आणि महायुतीच्या उमेदवाराला समर्थन द्यावं हा आमचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.
अर्थात तुम्ही आलेला आहात.
मी पक्षावर गेल्या अनेक वर्षापासून जी आमची घुसमट आणि कुचंबना आणि अवहेलना होते त्यामुळं नाराजीनं अतिशय पोटतिडकीनं ही बाब पक्षश्रेष्ठीला सांगितली, पण त्यांनी दखल घेतली नाही, वारंवार सांगूनही दखल घेतली नाही.
बीडमधलं राजकारण मुंडे बंधू आणि भगिनींमध्ये फिरतंय. अशातच JAYDUTT क्षीरसागर यांची पक्षांतर्गत नाराजी हा धनंजय मुंडेंसाठी सेटबॅक मानला जातोय. क्षीरसागर यांनी घेतलेली मातोश्री भेट यामुळं क्षीरसागर शिवबंधन बांधतायत का याची उत्सुकता बीडमधल्या जनतेत आहे. विकास मानेसह वैदेही काणेकर, Saam TV, Mumbai.